गुरुवर्य डॉक्टर राखीताई मोरे आणि सुरेगाव शिवभक्त 108 स्वामी गोवर्धनगिरी महाराज यांचा समाजभूषण डॉक्टर तानाजी मामा लामखडे रवंदेकर यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. महामंडलेश्वर उज्जैन महाकाल आणि सप्तशृंगी मातेच्या प्रथम पूजेचा मान असलेल्या मानकरी गुरुवर्य डॉक्टर राखीताई मोरे आणि सुरेगाव येथील शिवमंदिराचे मठाधिपती शिवभक्त 108 स्वामी गोवर्धनगिरी महाराज यांनी महाराष्ट्र शासनाचा समाजभूषण पुरस्कार प्राप्त तसेच भारत सरकार, नेपाळ सरकार आणि गांधी पीस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टरेट पदवी प्राप्त झालेले डॉक्टर तानाजी मामा लामखडे रवंदेकर यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. नुकताच तानाजी मामांना नेपाळ सरकार अंतर्गत राष्ट्रीय नोबेल समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केला आहे. अहिल्यानगर रवंदेकर येथील डॉक्टर तानाजी मामा लामखडे यांनी आपल्या निवासस्थानी गुरुवर्य डॉक्टर राखीताई मोरे आणि सुरेगाव येथील शिवमंदिराचे मठाधिपती शिवभक्त 108 स्वामी गोवर्धनगिरी महाराज यांचा सत्कार सन्मान यावेळी तानाजी मामा यांनी केला. यावेळी सर्व रवंदेकर परिवार, ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वामी गोवर्धन गिरीजी महाराज आणि गुरुवर्य डॉक्टर राखीताई मोरे यांनी तानाजी मामा लामखडे यांचे आदरातिथ्य स्वागत करत तानाजी मामा लामखडे यांना आशीर्वाद देत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सर्व भाविकांना यावेळी महाप्रसाद देण्यात आला. समाजभूषण डॉक्टर तानाजी मामा लामखडे यांनी सर्व भाविकांचे यावेळी आभार मानले. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS.